नमस्कार, आपण पाहत आहात A B B Marathi. सत्य हीच आमची ओळख.
मला आपण प्रश्न विचारणार आहात त्यापूर्वी मी हे सांगते की काही व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले संतोष देशमुखांना मारण्याच्या संदर्भातले. मला त्याच्याविषयीची माहिती नाही, पण इंस्टाग्रामवर मी फक्त एक पोस्ट पाहिली. ते व्हिडिओ उघडायची किंवा बघायची माझी हिंमत देखील झाली नाही, कारण ज्यांनी त्यांना एवढ्या अमानुषपणे मारलंय आणि एवढ्या अमानुषपणे मारून त्याचा व्हिडिओ केलाय, त्यांच्यामध्ये जेवढी निर्मनुष्यता आहे किंवा ह्या व्हिडिओचा काहीतरी आपल्याला वापर करायचा असा काहीतरी कोणीतरी प्रयत्न करत असेल, त्याच्यामध्ये पण जी निर्मनुष्यता आहे ती माझ्यामध्ये नाही, ते बघण्याची माझी हिंमत नाही. संतोष देशमुखांचा हत्येनंतर मी पहिल्यांदा मुख्यमंत्री महोदयांना पत्र दिलं होतं आणि बारा डिसेंबरला मी याच्यावर संपूर्ण भाषण माझं आपण पहा ऑनलाईन आहे, मी व्यक्त झालेली आहे. आता यामध्ये कोण आहे, काय नाही, कोण इन्व्हॉल्व आहे, कोणाचा हात आहे, हे केवळ आणि केवळ तपास यंत्रणेलाच माहिती आहे. त्यामध्ये कुठलाही हस्तक्षेप मी करण्याचं कारण नाही. एवढं मात्र नक्की सांगते की ज्या मुलांनी ही हत्या केलेली आहे त्या मुलांच्या मुळे समस्त राज्यातील समाज, ज्यांचा काहीही दोष नाही.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात A B B news Marathi.